नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आज दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी Thane येथील मानपाडा येथे श्रावण पौर्णिमा निमित्त वर्षावास कार्यक्रम संपन्न झाला. सदर वृत्त असे की Thane येथील आज 9 ऑगस्ट रोजी शांतीदूत बुद्ध विहारामध्ये वर्षावास निमित्त भदंत के. आर. लामा यांच्या हस्ते बुद्ध पूजन करून व त्यानंतर प्रवचन झाले. विशेष म्हणजे भदंतू के. आर. लामा यांनी श्रावणी पौर्णिमेचे महत्त्व सांगितले. आजच्या दिवशी भगवान गौतम बुद्ध यांनी डाकू अंगुलीमान यांना दीक्षा दिली होती, असे आपल्या प्रवचनातून सांगितले. यावेळी या प्रसंगी उपासक कैलास धनेश्वर, चंद्रकांत जाधव, उपासिका पार्वतीबाई खरात, सुलभा मस्के, सुजाता वाघमारे, चंद्रकला रोकडे, रेखा मोरे, पूजा मोरे, जयश्री लोखंडे, अलका बोराडे, मालन धनेश्वर, अलंका देवरे, वैशाली महाले, वर्षा कांबळे, मीनाक्षी कदम, संगीता जाधव, मंदा जाधव इत्यादी उपासक उपासिका उपस्थित असून धम्म उपासिका अलका बोराडे यांनी श्रावणी पौर्णिमा निमित्ताने खीरदान केले, असे आमचे परिवर्तन न्यूज 24 चे प्रतिनिधी गजानन वरगट यांनी कळविले. धन्यवाद.
एवढं अरहंत आहे, सर्वाला बोलावलं. त्याच्यामध्ये कोण उपस्थित होता? भगवंताचा पट्टा शिष्य कोण होता? आनंद. सारीपुत्त मोगलायन तो होता, पण आनंद भगवंताचा तंतोतंत जाणणार, पर भगवंताच्या समोर तंतोतंत जाणणार आहे. पर भगवंत जे काही बोलतात ते रेकॉर्डिंग करायचं. बघा, त्या काळामध्ये रेकॉर्डिंग करायचं. दिमागमध्ये भगवान बुद्धाने किती धम्म सांगितलं असेल, तो धम्म सर्व इथं राहायचा त्या आनंदाचा. पण काय हे नियमप्रमाणे जे अरहंत प्राप्त होत नाही त्या धम्म संगतीला उपस्थित राहता येत नाही. पहिला सर्वप्रथम संगती आहे वाराणसी ऋषिका पतन. या जो जंगल आहे, अरण्य आहे, त्या अरण्यामध्ये 999 त्या हत्या केला.
999 साधं आहे, एकाचा गळा कापणं म्हणजे हिंमत होत आहे का? ते गोष्टी ऐकल्या ऐकल्या लोक कान बंद करायला अशी मला ऐकायला येऊ नाही म्हणतात. कोणाचा गळा कापला म्हटलं, कोणाला चाकू भोपला म्हटलं, काय बोला मला जायचं नाही. इतकी आपण दूर होतो त्या गोष्टीतून. पण अंगुलीमालने काय 999 लोकाला गळा कापले ना, आता शेवटी एक राहिलेला आहे. तो एक कोणाचा कृत्य तो होणार होता? स्वतःचा आई. माणसं दारू पिलेला माणसं कसं बेधुंद होतं, बहीण आहे की आई आहे की भाऊ आहे ते काही समजत नाही. तसंच नशा असतात ते बेधुंद हे झालेला, नशा झालेला आहे त्यांना. आता ना आई आठवतो ना भाऊ आठवतो, या बंधू कोणी आठवत नाही, बहीण ना आठवतो. ते नशामध्ये बेधुंद झालेला आहे, तो आठवत नाही. त्यांना वाटतो आईचं मन किती म्हणतात, तुझ्या आई तुझ्या पोराने असं असं केलं, माझ्या पोरं असं करू शकत नाही. त्या शब्दाला काय करतो आपण? क्रॉस करतो. आम्ही बघितलं ना, मुद्दाम नाही आपण एकमेकाला चुगली करतात. अहो तुझ्या पोराला असं करत तर तू आता इथं नाटकी सांगतो का? तुझ्या पोराला सांग ना, मी बघितलं माझे पोरं होऊ शकत नाही, असं करू शकत नाही, तसे आणू शकत नाही, तसं मागू शकत नाही. पोरं शेवटी शेवटी माय कोणी ऍक्सेप्ट करत नाही. माझे भाऊने असं करू शकतो का? माझे भाऊ आहे, माझी बहीण असं होऊ शकत नाही. ते जे गर्भ आहे ना, प्रत्येकच्या छानबीन नाही, आपली जाऊन बघत नाही. पण आपले काय त्या माणसाला खोटं ठरवतो आपण, ज्याने पाहिलं ते खोटं होता. माय बापासारखं शेवटी आपले कोण आहे, कोणतरी आहे, आपली आहे. मग अशी हातात धरून ठेवतात. आई काय एकाने सांगितलं, ए आजी तुझ्या पोरा पोलीस पकडून नेत आहे. का बरं माझ्या पोराला असे काय पोलीस पकडून नेतात? हे बघा काठी झोडत झोडत घेऊन चालले.